नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सरबताचा एक प्रकार बघणार आहोत, तोही हिवाळ्यात मिळणारा. अशा प्रकारचं सरबत अजून आपण पिलेलंसुद्धा नसेल. एका रानभाजीपासून मिळणारं आपलं हे सरबत आहे. चला तर बघूया. तर इथे आपल्या लाल आंबाडीच्या बोंड्या घेतलेल्या आहेत. व्यवस्थित बघून निवडून घ्यायचे आणि आतून बघायचे. आपण जी लाल साल काढतो याची, त्याच्या आतमध्ये किडे वगैरे असतात, तर हे सगळे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. चांगल्या असलेल्या बोंड्या घ्यायच्या, त्याच्या ह्यावरील सर्व लाल रंगाची साल आहे ती काढून घ्यायची. तर ही लाल साल जी आहे ती वाळवून ठेवायची, त्याची पावडर करायची किंवा मग आपण तसे ठेवले तरी चालेल. आता हे बघा कसे किडलेले आहेत, हे बघायचे आहेत, आतमध्ये खूप खराब असतात. आपले निवडून झालेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. आपल्याला इथे दोन ग्लास सरबत बनवायचा आहे. चांगल्या सात आठ बोंड्यांची साल काढून पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. ही साल रात्रभर भिजत घालायची. भिजल्यानंतर याचा रंग या पाण्यामध्ये उतरतो आणि अर्कसुद्धा उतरतो. ह्या आंबाडीच्या पाकळ्या आपण उन्हात कडकडीत वाळवून त्याची पावडर करून त्याचेसुद्धा आपण सरबत बनवू शकतो. आता हे फक्त आंबटच आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पिठी साखर किंवा साधी साखर किंवा खडी साखरेचा सुद्धा उपयोग करू शकता. तर इथे आपण गूळ घालणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे भिजत घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याचा रंग वगैरे खूप छान आलेला आहे. आता हे सर्व आपण रात्रभर भिजत घातलेलं होतं. आता हे गाळून घ्यायचं. गाळल्यानंतर त्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. गूळ घातल्यानंतर तो वितळेपर्यंत हलवून घ्यायचं. वितळल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यामध्ये तुम्ही चाट मसाला घालू शकता, भाजून घेतलेली जिरे पावडरसुद्धा घालू शकता. चवीला अप्रतिम लागणारं असं आपलं आंबाडीचं सरबत तयार झालेलं आहे. त्या ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आणि त्यावरती हे मीठ आणि गूळ घातलेलं आंबाडीचं सरबत घालायचं आणि छान आस्वाद घ्यायचा. असं हे आपलं रानभाजीपासून तयार झालेलं सरबत तुम्ही आवर्जून करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तसेच नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब देखील करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.